नमस्कार. योगीराज श्री गुळवणी महाराज यांचा चौदा तास अखंड समाधीचा अनुभव. श्री गुरु महाराजांच्या जीवनाच्या आकाशगंगेत अनंत गुणांच्या तारका आपापल्या तेजाने विलसत आहेत आणि आकाश निर्लेप, उदास आणि निस्संग आहे. त्याप्रमाणे महाराजही सर्वातून अलिप्त, उदास आणि निस्संग आहेत. याचे मुख्य कारण त्यांच्या परमार्थाची भट्टी योगाच्या मुशीतून साकारली आहे. श्री गुरुकृपेने प्राप्त झालेली परमस्थिती महाराज योगामुळे अखंड ठेवू शकत होते. सामान्य व्यवहारातही ते व्युत्थान अवस्थेत येत नसत, पण ते भावावेशात आहेत, तंद्रीत आहेत किंवा लहर लागेल त्याप्रमाणे व्यवहारात बदल करत आहेत असे कधीही दिसत नसे. त्यांचे भाव आत असत आणि व्यवहार उत्तम यंत्रवत असे. इंद्रियांना वळणच पडले होते. ही त्यांची सहजस्थिती मनपवन विजयाची स्थिती स्पष्ट करते. ही मनपवनाची खेळणी संयतेंद्रिय महापुरुष खेळू शकतात. असा संयतेंद्रिय महापुरुष योगीराज असतो. योगेश्वर श्रीकृष्ण म्हणतात, अशा योगी पुरुषाच्या शब्दाशब्दातून धर्माला चैतन्य येते. या महापुरुषाच्या दृष्टीने महाशक्तीची जागृती होते. त्या पुरुषाचा परिसर स्वर्गसुखाने भरलेला असतो. योगीराजांचे हे सामर्थ्य असते म्हणून कर्मनिष्ठ त्यांना वंदन करतात. ज्ञानी पुरुषांचा ज्ञानविधी हे योगीराज असतात. तपस्वी पुरुषांचे तपोधन हेच असतात. अहो, ज्यांना योगी म्हणतात ते देवांचेही देव असतात आणि माझे तर ते सुखाचे सर्वस्व, प्राणालाही प्रिय असे चैतन्य असतात. माझे या योगीराजांवर किती प्रेम असते हे योग्य उपमा देऊन सांगायचे झाले तर मी देह असून माझ्या देहाचा आत्मा योगी पुरुष असतो. या प्रकरणामध्ये महाराजांच्या समाधीविषयी लिहायचे आहे. महाराज योगमार्गातील उच्च अवस्थेतील अनुभूती असलेले होते. हे जेथे संग्रहात आले तेथे तसे लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. खेचरी मुद्रा ही अशीच योगातील उच्चतम स्थिती असून ती महाराजांना साध्य झालेली होती. दुसऱ्यांना या संदर्भात ते मार्गदर्शन करीत असे यापूर्वी पाहिले आहे. महाराजांचा समाधीप्रसंग हाही एक विशेष आहे. सध्या त्यांचा काशीत मुक्काम होता. श्री लोकनाथ तीर्थ स्वामी महाराजांबरोबर ते छोटी गैबीतही नुकतेच जाऊन आले होते. मी येत जाईन असं ते परम गुरुदेव श्री शंकर पुरुषोत्तम तीर्थस्वामी महाराजांना म्हणाले होते. त्याचप्रमाणे काशीत असताना ते मधूनमधून छोटी गैबीतील आश्रमात जाऊन येत असत. त्यांच्यासमोर साधनाही करीत. पूर्वी महाराज एकटेच प्रवास करीत असत. त्यामुळे त्यांच्या संबंधीची प्रवासातील माहिती कोणी सांगणारा भेटण्याचा योग येईपर्यंत समजत नसे.
सांगणाऱ्यालाही सर्व माहिती नसे. अशी स्थिती असून केवळ ईशेच्छा म्हणून छोटी गैबीच्या आश्रमातील एक वृद्ध संन्यासी श्री प्रणवानंद तीर्थस्वामींच्या मुखातून एकदा माहिती बाहेर आली. श्री प्रणवानंद तीर्थस्वामींना श्री गुळवणी महाराज यांचे नाव सांगणारा कोणीही साधक भेटला तरी त्यांना परम आनंद होत असे. गुळवणी महाराज का चेला त्यांना आप्तस्नेही वाटे. त्यांना महाराजांची विशेष माहिती नव्हती, पण योगवाणी पुस्तकाची मागणी, महाराजांचा छोटी गैबी येथील तेव्हाचा सहवास आणि महाराजांची साधना पाहण्याचा योग एवढ्यावरूनच श्री प्रणवानंद स्वामी म्हणत, वे हमारे गुरु के चेले का चेला है, पर क्या कहूँ, साधु के जितने लक्षण बताए गए हैं वे सारे के सारे उनमें ठोस रूप में भरे हुए हैं. बहुत मीठी जबान, अत्यंत सामान्य आदमी की तरह रहन सहन, गुरु और शास्त्रनिष्ठ, उनकी साधना भी मैंने मेरी आंखों से देखी है. असे म्हणून त्यांनी महाराजांच्या साधनेतील एक प्रसंग सांगितला. तो प्रसंग या काळातील असल्याने येथे घेतला आहे. एकदा श्री गुरु महाराज पहाटेच छोटी गैबीतील आश्रमात गेले आणि परम गुरुदेवांना वंदन करून साधनेस बसले. परम गुरुदेव आपल्या या प्रपौत्र शिष्याला एका स्वतंत्र खोलीत शांतपणासाठी साधनेला बसण्याची व्यवस्था ठेवीत असत. त्याचप्रमाणे आजही पहाटे पाचला महाराज सिद्धासन घालून बसले. भ्रामरीचा गुंजारव पाच दहा मिनिटे प्रथम झाला आणि श्री गुरु महाराजांच्या शक्तीने आज्ञाचक्र भेदून सहस्रारात प्रवेश केला. सर्व शरीर चित्रासारखे स्थिर झाले. श्वासोच्छवासही होतो की नाही ते कळत नव्हते. नेहमी सातला साधन संपवून परत जाणारे वामनराव आज अजून गेलेले दिसत नाहीत म्हणून श्री शंकर पुरुषोत्तम तीर्थ स्वामी महाराज वामनराव ज्या खोलीत साधनेला बसले होते त्या खोलीत सकाळी आठ वाजता गेले. वामनरावांची साधनामग्न स्थिती पाहून स्वामी महाराज प्रभावित झाले. साधनाला साधनेतून उठवणे बरे नाही, चांगल्या स्थितीत आहे असा विचार करून स्वामी महाराज आपल्या खोलीत परत गेले. दहा वाजले तरी वामनरावांची साधना संपली नाही याचे आश्चर्य वाटून स्वामी महाराजांनी स्वामी प्रणवानंदांना वामनरावांची साधना पाहून येण्यास सांगितले. त्याप्रमाणे स्वामी प्रणवानंद तिकडे गेले. त्यांनी वामनरावांचे जवळ जाऊन थोडा वेळ उभा राहून पाहिले. त्यावेळी श्री गुरु महाराज म्हणजेच वामनराव सिद्धासनात अत्यंत सरळ रेषेत ताठ स्थितीत बसलेले होते. चेहरा अतिशय शांत, निर्विकार आणि तेजस्वी होता. श्वास बंद होता. श्वासोच्छवासाची कोणतीही क्रिया दिसत नव्हती. स्वामींनी वामनरावांना पुढून मागून सर्व बाजूंनी न्याहाळून पाहिले. मग आदराने नतमस्तक करून खोलीचे दार लोटून घेऊन स्वामी बाहेर आले. श्री शंकर पुरुषोत्तम तीर्थ स्वामी चरणाजवळ या सर्व स्थितीची माहिती सांगितली.
स्वामी प्रणवानंदांनी सांगितल्यावर परम गुरुदेवांच्या चेहऱ्यावर अतिशय प्रसन्नता आली. साधना जैसी श्रेष्ठ है वैसा साधक भी अधिकारी हो तो अनुभवों की क्या कमी है. वामनराव की काष्ठ समाधी लगी है. हे उद्गार ऐकून स्वामी प्रणवानंदही अवाक झाले. ही वार्ता आश्रमातील सर्व साधक बंधूंना समजली तेव्हा हा विषय सर्वांच्या कुतूहलाचा झाला. एक एक जण हळूच दार उघडून ती स्थिती पाहून आला. स्थिर बसलेल्या आकृतीखेरीज अंतर्स्थिती कुणाला कळणार? सर्वांच्या आश्चर्याचा विषय झाला इतकेच. आश्रमात साधक बंधूंची संख्या ही फार मोठी नव्हती. प्रत्येकजण वामनराव कधी बाहेर येतात याची वाट पाहू लागले. दुपारचे चार वाजले तरी श्री गुरु महाराजांची समाधी उतरली नाही. श्री शंकर पुरुषोत्तम तीर्थ स्वामी महाराज पुन्हा त्या खोलीत गेले. त्यांनी वामनरावांच्या शरीराला स्पर्श केला तेव्हा त्यांच्याही कल्पनेपेक्षा उच्चतम स्थिती असल्याची जाणीव झाली. सर्व शरीर थंड व काष्ठवत होते. स्पर्शाचाही परिणाम होत नव्हता. मस्तकावर हळूच स्पर्श केला तेव्हा तिथे फक्त गरम जागा आहे एवढे जाणवले. सर्व प्राणशक्ती सहस्रारामध्ये स्थिरावली होती. परम गुरुदेवही त्या खोलीत बराच वेळ बसून राहिले. आता त्यांना काळजी वाटू लागली की ही समाधी उतरवण्यासाठी म्हणजेच व्युत्थानासाठी काही करावे लागणार की काय? पण तत्क्षणी त्यांना वाटले, जैसी माँ की इच्छा, आपणाला घाई करण्याचे कारण नाही. संध्याकाळी सात वाजता वामनरावांची समाधी आपोआप उतरली. त्यांना वाटत होते नेहमीप्रमाणे दोन तास बैठक झाली. वातावरणही संध्याकाळचे होते, जसे सकाळी तसेच संध्याकाळी. त्यामुळे त्यांना वेळेची कल्पना आली नाही. ते दर्शनासाठी परम गुरुदेवांच्याकडे गेले. काही विशेष घडले आहे अशी कल्पनाही वामनरावांच्या मनाला शिवली नाही. परंतु आश्रमातील साधक बंधू मात्र आश्चर्याने पाहत होते. परम गुरुदेव सायंसाधनेच्या तयारीत होते. तेवढ्यात वामनराव आले आणि त्यांनी साष्टांग नमस्कार घातला. श्री स्वामी म्हणाले, वामनराव आज कहाँ थे? कितना समय बीता समझा? वामनराव प्रसन्नतेने हसले आणि म्हणाले, दो घंटे. तेव्हा स्वामी म्हणाले, अब सुबह के सात नहीं, शाम के सात बजे है, दो नहीं चौदह घंटे हो गए है. तेव्हा मात्र महाराजांना आश्चर्य वाटले. एवढा काळ गेला पण काहीही समजले नाही. परम गुरुदेवांना नमस्कार करून गुरु महाराज निघून गेले. संदर्भ श्री सद्गुरू योगीराज गुळवणी महाराज यांची जीवनगंगा द्वितीय कलश. संकलक श्री अ सी पोटभरे. श्री गुरुदेव दत्त.